करपरा नदीचे सरळीकरण, रूंदीकरण, खोलीकरण करा, शेतकरी संघर्ष समितीची मागणी, अन्यथा नदी पात्रात करणार आंदोलन. जिंतूर तालुक्यात येलदरी धरण असून येलदरी धरणातून कुठल्याच प्रकारचा कालवा काढण्यात आलेला नाही. कालवा काढण्यात यावा. जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचा कुठलाच फायदा नाही. दुष्काळ पडला तर शेतकऱ्यांची शेती पिकत नाही, नापिकी होते. नापिकीला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतात व तसेच करपरा नदीचे खोलीकरण, रूंदीकरण, सरळीकरण करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक 11 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी यांना शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. नदीचे खोलीकरण, रूंदीकरण, सरळीकरण करण्याचे काम दिनांक 14/4/2025 पर्यंत न झाल्यास दिनांक 15/4/2025 पासून दिनांक 22/4/2025 पर्यंत नदीपात्रात पायी साप्ताहिक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संबंधित निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर इर्शाद पाशा, चांद पाशा, चंद्रकांत देशमुख, शिवाजीराव पवार, बालाजी घोळवे, वशिष्ठ ठोंबरे, सूर्यकांत मोगल, बाळासाहेब मगर, सोपान मोरे, राजाभाऊ घोडवे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जर येलदरी धरणातून कालवा काढला तर जिंतूर तालुक्यातील 87 गावांना त्या कालव्याचा, त्या त्या ठिकाणी असलेल्या येलदरी धरणाचा फायदा होईल. आणि जिंतूर तालुक्यामध्ये येलदरी नावाचं धरण आहे, त्या धरणाचा आज जिंतूर तालुक्याला कुठल्याच प्रकारचा फायदा नाही. याकरिता आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. यापूर्वीही आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आमची मागणी काय आहे की जिंतूर तालुक्यामध्ये असलेलं येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा. जे काही करपरा नदी आहे, करपरा नदी जवळपास निवळीपासून कवडगावपर्यंत त्या नदीचं उगम आणि शेवट आहे. त्याच्यामध्ये जवळपास 13 ते 14 गावं त्या ठिकाणी आहेत. त्या 13-14 गावांचं त्या ठिकाणी अत्यंत नुकसान होत आहे. ज्या पावसाळ्यामध्ये ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी झाली त्या त्यावेळेस त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून जात आहेत. त्या ठिकाणी नापिकी होत आहे, शेतकऱ्याची आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांच्या जर आत्महत्या रोखायच्या असतील तर शासनाने मूलभूत सुविधांवर भौगोलिक परिस्थिती पाहता, लक्षात घेता त्या ठिकाणी सुविधा, त्या ठिकाणी उपाययोजना आखल्या पाहिजेत. आज शासन सरकार त्या विविध प्रकारच्या योजना त्या ठिकाणी आखतोय, परंतु त्या योजनांचा शेतकऱ्यांना अद्यापर्यंत कुठलाच फायदा नाही. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याचं कारण काय? नापिकी आणि कर्जबाजारी शेतकरी. जर शासनाने कर्जमाफी केली आणि मूलभूत सुविधा दिल्या तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर शासनाने मूलभूत सुविधांवर आणि शेतकऱ्यांना लागतंय काय याच्यावर उपाययोजना आखल्या पाहिजेत, अशी आमची एक विनंती आहे. आणि जर शासनाने आमची वेळीच दखल घेतली नाही तर 15 तारखेपासून, येत्या 15 तारखेपासून निवळीपासून तर कवडगावपर्यंत आम्ही पायी त्या ठिकाणी साप्ताहिक आंदोलन करणार आहोत. प्रत्येक गावातला शेतकरी दररोज त्या ठिकाणी पायी चालणार आहे आणि प्रशासनाच्या जे काही कमकुवत बाजू आहेत त्या आम्ही प्रशासनाला तुमच्या माध्यमातून, प्रेसच्या पत्रकारांच्या माध्यमातून शासनाला दाखवून देऊ आणि प्रशासन त्याच्यावरही ऐकत नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलनं करावी लागतील. ह्याकरिता आम्ही वारंवार पत्रव्यवहार करीत आहोत. याची दखल शासनाने घ्यावी ही विनंती, अन्यथा आंदोलनाला सामोरे जावं. शेतकरी एकजुटीचा
जय असो.